नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana.marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि तुम्ही त्या उखाण्यांना चांगला प्रतिसादही देता. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये उखाण्यांचा एक नवा कोरा विषय घेऊन मी आले आहे. मंडळी, आपल्याला माहीतच आहे की सध्या लग्नसराई अगदी थाटामाटात सुरू आहे आणि प्रत्येक नववधूला गृहप्रवेशाच्या वेळी काहीतरी वेगळा आणि नवीन उखाणा घ्यायची इच्छा असते. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सासर माहेरचा मोठा उखाणा. या उखाण्यात सासर आणि माहेरच्या सर्व मंडळींचा अतिशय सुंदर उल्लेख आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक सुद्धा करा. चला तर मग उखाण्याला सुरुवात करूया. खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, पण संधी चालून आली आहे तर होईल म्हणते व्यक्त. नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, नवरोबांना शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, नाव घेते टिंबटिंब लक्ष द्या सारे. नाव घेते नाव टिंबटिंब माझे नाव, टिंबटिंब माझे गाव. लहानपणापासून ज्यांची लाभली साथ, अशा टिंबटिंब आणि टिंबटिंबांची मी नात. उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, टिंबटिंब माझे वडील आणि टिंबटिंब माझी माऊली. माहेरला प्यारी होती मनी माऊ, टिंबटिंब माझी वहिनी आणि टिंबटिंब माझा भाऊ. नाव घ्यायला सुरुवात करते गणपतीला स्मरून, आता माझ्या नवीन परिवाराची ओळख देते मी करून. ज्यांच्यामुळे सर्वांचे चेहरे असतात नेहमी हसरे, असे स्वभावाला एक नंबर माझे सासरे. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं, टिंबटिंब यांना आता सासूबाई म्हणायचं. छोटी छोटी म्हणत घरभर फिरणारी टिंबटिंब आता ननंदबाईचा तोरा गाजवणार. टिंबटिंब घराण्यांच्या परंपरा जपण्याचा मी संपूर्ण प्रयत्न करणार. माझ्या सर्व सासवा आहेत माझ्या आई, जसे आपल्याला श्री स्वामी समर्थ आणि शिर्डीचे साई. बहिणी समान आहेत माझ्या सर्व ननंदबाई, त्यांचे नाव टिंबटिंबताई आणि टिंबटिंबताई. गावात होती नदी, नदीला होता तीर, टिंबटिंब आहेत माझे दीर. टिंबटिंब माझे लेक, त्यांना आवडतो खाऊ, टिंबटिंब जाऊ माझी आहे खूप मनमिळाऊ. अशा माझ्या संसाराची गोष्ट मी देवाला सांगते आणि माझ्या संपूर्ण कुटुंबासाठी मी दीर्घायुष्य मागते. टिंबटिंबांची लेक आता टिंबटिंबांची सून होणार, मी सगळ्यांचा मनापासून सांभाळ करणार, गुण्यागोविंदाने संसार करणार. लक्ष्मीच्या रूपाने उमटले माझ्या पावलांचे ठसे, माझे नवीन नाव सौ टिंबटिंब असे. जमले आहेत सर्व टिंबटिंबांच्या दारात, राव नाव घेतलं तुमचं आता उचलून न्या घरात.
तर मंडळी, हा होता सासर माहेरचा मोठा उखाणा. तुम्हाला हा उखाणा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशाच उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.